MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
डॉ. प्रशांत पाटील व पिहू प्रशांत पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त समाजोपयोगी उपक्रम संपन्न. मारेगाव तालुक्यातील मार्डी येथील पोलीस पाटील व सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर प्रशांत पाटील व त्यांची मुलगी पिहू प्रशांत पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त विविध समाजोपयोगी उपक्रमाचे आयोजन करण्यात आले. या उपक्रमांतर्गत मार्डी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. तसेच वणी येथील अपंग शाळेत विद्यार्थ्यांना फळांचे वाटप करून सामाजिक बांधिलकी जपली. याशिवाय निरामय क्लिनिक शेजारील राहुल मेडिकल जवळ मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू निदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिरात तज्ज्ञ डॉक्टर्सनी रुग्णांची तपासणी केली. डॉक्टर पवन संजय भंडारी यांनी रुग्णांना आवश्यक ते मार्गदर्शन केले. डॉक्टर प्रशांत पाटील व पिहू प्रशांत पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित या उपक्रमांमध्ये स्थानिक नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. समाजोपयोगी कार्याद्वारे वाढदिवस साजरा करण्याच्या या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी रोहन आदेवार, दिशांत कर्डे, नंदू कांबळे, रमेश भगत, गौतम तोतळे आदींचे सहकार्य लाभले.
व्यवसाय मागोय थोडा.
मारेगाव वार्ता, रोहन आदेवार, मारेगाव, यवतमाळ.